शिवगणेश मित्र मंडळ मंगरूळ पारगाव झापवाडी येथे होम मिनिस्टर खेळ रंगला मानाच्या पैठणीचा हा कार्यक्रम गणेश उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आला होता. तसेच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर खेळ रंगला मानाच्या पैठणीचा यामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस मानाची पैठणी, तर द्वितीय क्रमांक इलेक्ट्रिक शेगडी, तृतीय क्रमांक गॅस शेगडी, चतुर्थ क्रमांक मिक्सर व पाचव्या क्रमांकासाठी स्मार्ट वॉचचे बक्षीस म्हणून वाटप करण्यात आले. दरवर्षी विविध कार्यक्रम गणेश उत्सवामध्ये आयोजित केले जातात. मोठ्या भक्तिभावाने सर्व तरुण एकत्र येऊन बाप्पाची सेवा करत असतात. पाहुयात सविस्तर.
शिवगणेश तरुण मित्र मंडळ आयोजित भव्य गणेश उत्सव 2024 या मंडळामध्ये आत्ता 29 वर्ष झालं, अगदी थाटामाटामध्ये हा गणेश उत्सव संपन्न होत आहे. कारण लोकमान्य टिळकांनी सर्वजण एकत्रित येऊन खऱ्या अर्थानं एकत्रित राहण्यासाठी हा गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि या गणेश उत्सवाला खऱ्या अर्थानं आमच्या या मायनर क्रमांक 9 मंगरूळ झापवाडीमध्ये 29 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं गेले अनेक वर्ष खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाचा वसा वारसा, हिंदू धर्माचा वसा वारसा जपण्याचं काम खऱ्या अर्थानं हे मंडळ करत असतं. आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे 10 दिवस अतिशय वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेमध्ये टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये पावले खेळून हरिपाठ असेल, या ठिकाणी महाआरती असेल आणि महाआरती संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी अन्नदान महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम संपन्न होत असतो. आणि हा कार्यक्रम संपन्न होत असताना मंगरूळ असन, झापवाडी असन आणि पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्त, भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात आणि मंडळाच्या वतीने सर्वांचं भव्यदिव्य असं स्वागत केलं जातं. त्याचप्रमाणे 10व्या दिवशी, 11व्या दिवशी गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये या मंडळाचा स्तुत्य असा उपक्रम आहे. जुन्नर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं या मंडळाकडे पाहिलं तर वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेमध्ये सर्व महिला मंडळी नऊवारी साडी घालून अतिशय टाळ मृदुंगाच्या जयघोषामध्ये बाप्पाचं विसर्जन मिरवणूक करत असतात. आणि ही विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी मंगरूळ आणि पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्त, भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. असा हा उपक्रम गेले 29 वर्ष या मंडळाच्या माध्यमातून सुरू आहे. खऱ्या अर्थानं या बाप्पाच्या आशीर्वादानं या मळ्यावरती, या सर्व मंडळातील कार्यकर्त्यांवरती खूप अशी चांगली कृपा केलेली आहे. या मळ्यातील सर्वच लोक चांगले या बाप्पाच्या आशीर्वादाने भरभराटीला आलेले आहेत. म्हणून सर्वजण मनोभावे मुंबईला, पुण्याला असणारे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व मळ्यातील तरुण वर्ग असेल, हा 10 दिवसामध्ये या ठिकाणी येतात आणि विविध कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असतात.
मंडळ आयोजित भव्य गणेशोत्सव सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने बहुसंख्य भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. खऱ्या अर्थानं 29 वर्षे या गणपतीला पूर्ण झालीत आणि या गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं मुंबईकर मंडळ असन, पुणेकर मंडळ असन, सर्व तरुण मंडळी असन, खऱ्या अर्थानं ज्येष्ठांचं मार्गदर्शन, तरुणांचा सहकार्य आणि महिलांच्या सहभागामुळं हा गणपती उत्सव मोठ्या आनंदात थाटामाटात दरवर्षी या ठिकाणी संपन्न होत असतो. आणि या गणेश उत्सवाच्या निमित्ताने विशेष करून या तरुण मंडळ असतं, हे संपूर्ण एकत्र येत असतं आणि तरुण मंडळ एकत्र आल्यानंतर कुठेतरी क्रांती होती. ह्या हिशोबाने हे आमचे तरुण मंडळ असताना जवळपास 40-45 मुलं ही तरुण मंडळी आहेत आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने आणि महिला मंडळांच्या सहकार्याने हा गणपती उत्सव दिवसेंदिवस मोठा होत चालला आहे. अगदी छोट्या स्वरूपात हा गणपती उत्सव या ज्येष्ठ मंडळींना त्या ठिकाणी या ठिकाणी सुरुवात केली. ही ज्येष्ठ मंडळी मला वाटते जवळपास 27-28 वर्षापूर्वी यांनी गणेशोत्सवाची स्थापना या ठिकाणी करण्याला सुरुवात केली. अतिशय प्रतिकूल वातावरणामध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी या मंडळाची स्थापना केल्यानंतर छोटे छोटे उपक्रम राबवायला सुरुवात केली. त्यानंतर या मंडळाला सगळ्यांनी थोडंसं सहकार्य करीत करीत हे मंडळ आता मोठ्या चांगल्या पदावर, चांगल्या या ठिकाणी म्हणतात ना, एक छोटंसं रोपटं या मंडळीने लावलं आणि त्याचा वेल गगनावरी गेला. म्हणजे आज त्या रोपट्याचं आज या ठिकाणी वटवृक्ष निर्माण झाला आणि याच निमित्ताने या तरुण मंडळीच्या सहकार्याने या ठिकाणी आज शिवगणेश मित्र मंडळाच्या सर्व तरुण मंडळीच्या आयोजकांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले. आमचे तरुण सहकारी सर्व एकत्र येत असतात. कोणताही कार्यक्रम असू द्या, मग मुंबईकर असतील, पुणेकर असेल, आमचं तरुण मंडळ असेल, सर्वांचं या ठिकाणी योगदान असतं. आणि या ठिकाणी या निमित्ताने होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला, त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर असं रक्तदान, रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान असा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आज पहिल्याच वर्षी या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय महादेव शेठ नवले असतील, संजीवनी ब्लड बँक पुणे यांच्या दत्ता शेठ येवले यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी रक्तदानाचं शिबिर आयोजित केलं आणि सुंदर असा प्रतिसाद सर्व तरुण मंडळींनी दिला. सर्व तरुण मंडळींचं, सर्व ज्येष्ठ मंडळींचं, सर्व महिला मंडळींचं या सर्व संपूर्ण शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
शिवगणेश मित्र मंडळ मायनन क्रमांक 9 मंगरूळ झापवाडी यांच्या संयुक्त विधानमाने. खरं तर शिवगणेश मित्र मंडळाबद्दल सांगायचं म्हणलं तर आमच्या मंगरूळ आणि झापवाडी ह्या दोन्ही गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं आमचं हे शिवगणेश मित्र मंडळ. आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी किंवा आमचे वडील असतील किंवा अनेक आमचे मळ्यातील जे जे ज्येष्ठ नागरिक आहे यांनी 28 वर्षापूर्वी हे एक आमच्या मळ्यामध्ये एक छोटंसं आपण म्हणतो एखादं झाड लावलं जातं, त्या पद्धतीने ह्या ठिकाणी गणेश मंडळ स्थापन केलं. आणि खऱ्या अर्थानं आमच्या मंडळाचं जे 17 वर्ष ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं असे आमचे पोपटनाना खिलारी, त्या काळात आम्हाला आता या ठिकाणी सांगत असतात की पोरांनो मंडळ कसं चालवलं असतं. त्यांनी त्यांच्या कष्टातून किंवा जे ते मंडळ चालू झालं त्यांनी एक एक रुपया गोळा करून या ठिकाणी मंडळाची स्थापना केली आणि जिथं कमी पडून स्वतः म्हणजे त्या काळी शेड करायचं म्हटलं तर स्वतः त्या ठिकाणी दर घेऊन किंवा पारी घेऊन ते स्वतः खड्डे खांडून त्या ठिकाणी शेड उभं करायचं. परंतु आज जसा जमाना बदलत गेला, आज पाहिलं असेल तर या ठिकाणी आमच्या शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही दरवर्षी एक उत्कृष्ट असा एक या ठिकाणी नियोजन करण्याचं काम करत असतो. आणि ह्याच मंडळामध्ये आता जवळजवळ 5 ते 6 वर्ष व्हायला आले. आम्ही ह्या ठिकाणी महाआरती असेल, संध्याकाळी महाआरती झाल्यानंतर या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम असतो आणि सर्व जी भाविक भक्त आहे ते संध्याकाळी जवळ 600 ते 700 लोक या ठिकाणी रोज आरतीसाठी येत असतात आणि या ठिकाणी अन्नदान होत असतं. आमच्या मंडळातील सर्व सभासद या ठिकाणी सहभागी होतात आणि त्या आसपासचे जे मंगरूळ असेल, झापवाडी असेल, हे सर्व महिला मंडळ असेल, ग्रामस्थ येऊन या ठिकाणी मंडळामध्ये सहभागी होऊन मंडळाची शोभा वाढत असतात. आज खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही मंडळाचं एक स्तुत्य असा उपक्रम हे आज चालू वर्षी या ठिकाणी चालू केला आहे. ते महादेव शेठ नवले आमच्या मंडळाचे म्हणजे सर्व तरुण कार्यकर्ते जे कार्यकर्ते आहेत ते आपल्या जीवाचं रान करून या ठिकाणी आज बघितलं असेल तुम्ही सकाळपासून रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. हे म्हटलं जातं की रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं, परंतु या ठिकाणी आमचे सहकारी मित्र संजीवनी ब्लड बँक भोसरी दत्ता शेठ येवले हे आमचे जवळचे सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून आणि महादेव शेठ तुकाराम नवले यांच्या ह्या ठिकाणी माध्यमातून या ठिकाणी आज सकाळी रक्तदान शिबिर चालू आहे. अजूनही रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी रक्तदान चालणार आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरा उपक्रम म्हणजे आम्ही गेल्या वर्षी या ठिकाणी आमच्या गावातील किंवा जे मळ्यातील असेल किंवा आसपासच्या ज्या महिला असेल त्यांच्यासाठी एक आपण आता बघितलं असेल तर पुण्यावरून या ठिकाणी कोणी येत नसतं, परंतु आम्ही ह्या महिलांसाठी हे आमच्या शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी होम मिनिस्टर कार्यक्रम गेल्या वर्षी आयोजित केला होता आणि त्यावेळी गेल्या वर्षी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल आम्ही म्हणून ह्या वर्षी चालू वर्षी आता काहीतरी नवीन नवीन उपक्रम राबव म्हणून आम्ही या ठिकाणी दरवर्षी उपक्रम राबवत असतो आणि चालू वर्षी या ठिकाणी आम्ही होम मिनिस्टर या ठिकाणी कार्यक्रम राबवला. आता बघितलं असेल सकाळी 12 वाजता या ठिकाणी कार्यक्रम चालू झाला आणि आता जवळजवळ या ठिकाणी 3:45 वाजले आहेत. या जवळ 4 तास कार्यक्रम सर्व महिलांनी या ठिकाणी सहभागी झाल्यानंतर आमच्या मंडळाची जी शोभा वाढेल त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आज बघितलं जर जी मानाची पैठणीचा जो मान मिळाला आहे ती राजश्रीताई अजित आहेर यांचा या ठिकाणी त्यांना मानाची पैठणी आणि या ठिकाणी जो छल्ला बक्षीस आहे ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे आणि ते द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते रुपालीताई विक्रम लामखडे यांना मिळालं आहे. त्याचप्रमाणे जे 3 नंबरचं बक्षीस आहे वंदना संतोष लामखडे आणि जे 4 नंबर क्रमांकाचं बक्षीस आहे ते ताराबाई ज्ञानेश्वर लामखडे आणि जे 5 नंबरचं बक्षीस आहे ते संगीताताई कवडे. या 5 महिलांचं या ठिकाणी होम मिनिस्टरमध्ये 1 ते 5 या ठिकाणी नंबर आले आहेत. त्या सर्व महिलांचं आणि मी मनपूर्वक मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या बक्षीसदात्यांनी आम्हाला या ठिकाणी मंडळाला जे सहकार्य केलं म्हणजे याच्यात एक नाही परंतु प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक मुलाचा आणि प्रत्येक कार्यकर्त्याचा या ठिकाणी मोठा असा सहभाग आहे. त्या सर्व मंडळाचं मी या ठिकाणी शिवगणेश मित्र मंडळाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत, हार्दिक असं अभिनंदन करतो.